हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. त्या दिवशी मी तुम्हाला म्हटलं होतं ना की माझ्या पांढऱ्या गुलाबाला फुलं आली, पण या लाल गुलाबाला का येत नाही, असं मी त्या झाडाशीच बोलले, तुला का रे फुलं येत नाहीत? तर त्या गुलाबाला छान कळी आली आणि गुलाब फुललंसुद्धा. माझं बोलणं त्या झाडानं ऐकलं बरं का, आणि इतका आनंद झाला आहे सांगू, भारीच. झाडांशी हितगुज करून आले बाई किचनमध्ये. आज बनवली आहे फ्लॉवर मटरची भाजी, एकीकडे चहा, एकीकडे चपाती, असं आपल्या नेहमीची घाई गडबड चालू आहे तुमच्यासारखीच. लक्षात आलं की मी दही लावलं होतं, तर ते दही फ्रीजमध्ये ठेवायला पाहिजे. आणि कशात लावलं होतं माहिती आहे का? हे बघा, हा पॉट मी आता मुरुड जंजिराला गेले होते ना, तेव्हा ते आईस्क्रीम खाल्लं होतं ना, तर मला खूप आवडलं. मी तो घरी घेऊन आले. असं आपल्याला लहान मुलांसारखं असतं ना, एखादी गोष्ट आवडली तर आणि मग मी त्याच्यात दही लावलं आहे. तर म्हणजे थोडंसं, म्हणजे कधी कधी मी टिफिनला दही नेते ना, मग असंच भांडं नेते, म्हणजे आम्ही सगळे मिळून खातो. मस्त दही लागले बघा, तुम्हाला दाखवते. दह्यात असं मिरची टाकली की दही चांगलं लागलं जातं. हे बघा ना, किती छान दही लागले. हा, आता हे मी फ्रीजमध्ये ठेवते. आज काय मला नको आहे, मी उद्या घेऊन जाईल. तर मला खूप आवडलं हे पॉट. हे मातीचंच आहे, चिनी मातीचं असेल. तर मी ह्यांना म्हटलं अजून आणूया, अजून आईस्क्रीम खाऊया आणि 2-3 करूया, तिघांना 3. का माहिती आहे का, कारण ते शिवराज धाब्यावरती मडक्यातलं दही मिळते ना, जसं ते आपली सुगड असतात ना त्याच्यात देतात ते. तर मी म्हटलं चला, ह्याला झाकण पण आहे आणि छान दिसायला पण छान आहे. लहानपणी माहिती आहे ना, आम्ही असेच कुठे कुठे उरली सुरली काय मातीची मडकी भांडी घेऊन खेळायचो. भातुकली, स्वयंपाक पाणी, स्वयंपाक पाणी. चला आता निघायचं आहे. टिफिन भरता भरता म्हटलं ते दह्याचं लक्षात आलं तर म्हटलं ठेवून जाऊया, असं विसरायला होतं कधी कधी. तर आज खरं वर्किंग डे आहे, तरी पण वाटलं असं बोलावंसं, ते भांडं दाखवायचं होतं, म्हणून हा व्हिडिओचा प्रपंच. तर भेटूया आपण संध्याकाळी. मैत्रिणींनो, महिला दिनाचं माझं गिफ्ट काय आहे, तर अहोंनी मला एका ठिकाणी बोलवलं आहे, मी तिकडे निघाली आहे. आता घरी न जाता डायरेक्ट तिकडेच, कारण का घरी गेले की काही जाणं होत नाही. तर तुम्हाला पण उत्सुकता असेल ना, महिला दिनाचं गिफ्ट काय असणार, साडी, पर्स किंवा ज्वेलरी, असंच काहीतरी असावं, हो की नाही? आपल्या मनात हेच येतं. बघा मी पोचले, अजून अहो आले नाहीत, येतील 1-2 मिनटात. मी कॉल केला तर वाट बघते त्यांची मी. तर हां, आले आले आले. <laughs> चला, कुठे वर जायचं आहे? <laughs> बघा कुठे आले मी, कळलं का तुम्हाला काही? हे आहे गिफ्ट आमचं महिला दिनाचं. तुम्हाला मी मागे म्हटली होती ना, आपण आपला medical checkup केला पाहिजे. तर आपण 2-3 हजार साडीला, ड्रेसला, एखादं गिफ्ट घ्यायला घालवतोच की आपल्याला, त्याच्याऐवजी हे आहे महिला दिनाचं गिफ्ट की आज पूर्ण medical checkup करायचं आहे. ब्लड मी उद्या देईन, कारण ते फास्टिंगने द्यायचं आहे ना. तर बाकीच्या टेस्ट आता करून घेईन. तर woman's Day निमित्त या काही मेडिकल चेकअपच्या स्कीम होत्या, त्याच्यातली एक मी घेतली. तर आता पटापट हे सगळं व्हायला पाहिजे, पण इथे गर्दी आहे, वेळ लागणार आहे. पण आले घरी सगळं आवरून. आता उशीर झाला यायला, कारण जवळजवळ 2-2.5 तास गेले. सगळंच होतं ना त्याच्यामध्ये, sonography, mammography, pap smear, X-ray, ECG अशा सर्व टेस्ट झाल्या.
8 मार्चपासून महिनाभर ही स्कीम चालू आहे.
40शीनंतर आपण आपलं लाईफ कसं जगावं याच्यावर जेव्हा मी व्हिडिओ केला होता, त्याच्यामधली ही एक स्टेप मी सांगितली होती की आपण आपला medical checkup वर्षाला केला पाहिजे आणि त्याच्यासाठी थोडासा खर्च करायला काही हरकत नाही ना. एखादी गोष्ट आपल्या आयुष्यातली स्किप करू. काही जण नवीन व्ह्युअर्स असतील त्यांना मला स्पेशली सांगायचं आहे की कोविडनंतर आमचं आयुष्य फार बदलून गेलं. म्हणजे माझे मिस्टर तर मृत्यूच्या दारातनं परत आले आणि आम्ही सगळीच फॅमिली सफर झालो. तेव्हापासून आम्ही थोडं हेल्थ कॉन्शियस जास्त झालो आहे आणि आयुष्य एन्जॉय करायचं ठरवलं आहे की आपण म्हणतो ही गोष्ट ना उद्या करू, रिटायर्ड झाल्यावर करू, नंतर करू, तर ते आम्ही नंतरला थोडं बाजूला ठेवलं आणि आत्ता काय करायचं, आजचा दिवस कसा जगायचा याच्याकडे जास्त लक्ष देतो. तर काही जणं आता म्हणत पण असले, हे दोघं या वयात कसे वागतायत. म्हणजे आम्ही खूप एन्जॉय करतो आहे, चॅनल सुरू केलं आहे. कधी कधी छान कॉमेडी रील्स करतो, माझं तर चालूच असतं, अहो पण साथ देतात.
एकमेकांसोबत जितका वेळ घालवता येईल तितका वेळ आम्ही घालवतो, कारण आम्हाला एकमेकांच्या साथीचं महत्त्व कळलं त्यावेळी.
आरोग्य ही संपत्ती मानून आजचा दिवस कसा आनंदात घालवायचा याच्याकडे जास्त लक्ष देतो आहे. तर मी येता येताना आमच्या इथे अन्नपूर्णा सेंटर आहे, तिथून भाजी घेऊन आले, कारण आता उशीर झाला आहे ना, आता कधी करणार हे सगळं. तर काय भाजी आणली तुम्हाला दाखवते. ही सोय तिथे आहे म्हणून बरं आहे, कारण कधी असं अडीअडचणीच्या वेळेला उपयोगी पडतं. तर टोमॅटोची भाजी आहे आणि मिक्स व्हेज आहे. आणि आता म्हटलं कुकर भाताचा लावावा पटकन. खरं तर आज ठरवलेलं चालायला जायचं नाही, अहो म्हणजे दमली असशील तर राहू देत, पण काय माहिती आहे का, मी विचार केला की जावंच चालायला, कारण मला तो चैन पडत नाही चालायला गेल्याशिवाय, सवय झाली ना. तर म्हटलं देवाला बत्ती करायला पण उशीर झाला, जवळजवळ आता 8:30 8:45 झाले. तर यांना म्हटलं एक 15 मिनटाचा राऊंड मारूया, कारण ना घरामध्ये ना काहीच नाही आहे, भाजी सगळी संपली आहे. माझ्या लक्षात आलं, फ्रीज बघितल्यानंतर सलाड नाही आहे, फ्रूट्स नाही आहेत. तर म्हटलं एकच राऊंड मारू आणि येताना सगळं घेऊन येऊ. आणि राऊंड मारून आले ना की मी जरा छान फ्रेश होते आणि मला चैन नाही पडत.
सगळं घेऊन आले, हे सगळं पहिले लावते आणि जेवते. आणि आता आराम. इतकं थकायला झालं ना एकदम, म्हणजे असं थकवा आला आहे. कसं एरवी कसं डायरेक्ट घरी येतो, आज बरीचसं सगळं करत करत घरी आलो, उशीर झाला, परत खाली गेले, परत आले, त्याच्यामुळे दमणूक झाली आहे, दमणूक. पण आता हे भाज्या तर ठेवणं गरजेचं आहे. हे जर नाही ठेवलं तर मग ते अशा बाहेर खराब होतील. हे काम आहेच.
चला, भाजी जरी बाहेरून आणली असली तरी आमच्या आहारामध्ये सलाडचा वापर रोज असतो. कारण मी तुम्हाला मागे म्हटलं होतं, सलाडचा वापर आहारात जास्तीत जास्त करावा. आपण 2-3 दिवस करतो, नंतर कंटाळतो. पण आम्ही दोघांनी मात्र सातत्याने सतत 3 वर्ष हा आहार चालू ठेवला आहे, कारण आपलं आरोग्य चांगलं राहावं म्हणून. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. Bye bye, take care.